Alibag ते मांडवा ही बोट सेवा बंद करण्यात आलेली आहे. ती सध्या ठप्प झालेली आहे, कारण वादळी वाऱ्यामुळे या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. Alibag ते मांडवा ही बोट सेवा ठप्प झालेली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होत असल्यामुळे जलवाहतुकीवर परिणाम झालाय. आज सकाळपासून बोट सेवा थांबवण्यात आली आहे. वादळी वाऱ्यासह पावसामुळे Alibag ते मांडवा बोट सेवा सकाळपासून ठप्प आहे. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे ते जोपर्यंत पूर्ववत होत नाही तोपर्यंत ही जलसेवा बंद असेल. भाऊचा धक्का ते मांडवा रोरो सेवा मात्र सुरूच राहणार असल्याचं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, कधीपर्यंत ही जलवाहतूक पूर्ववत होऊ शकते? हवामान विभागानं नेमका काय अंदाज या संदर्भात दिलेला आहे? कधीपर्यंत ही जे वादळी वारे आहेत ते थांबू शकतात?
श्वेता, आणखी पुढच्या चोवीस तासात संपूर्ण कोकण किनारपट्टीवर अशा प्रकारचाच अवकाळी पाऊस आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे नेमकी बोट सेवा कधी सुरू होईल हे स्पष्ट होणार नाही. मात्र कालपासूनच आपण बघतोय रायगड जिल्ह्याच्या संपूर्ण किनारपट्टीवर खास करून मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडतोय आणि त्याच्यासोबत वादळी वारे वाहतात आणि त्यामुळे आज सकाळपासून ही बोट सेवा पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. मुंबईत जाणारे जे प्रवासी आहेत अलिबागवरून, त्याचबरोबर रायगडकडे येणारे जे पर्यटक आहेत हे पर्यटक देखील गेटवे ऑफ इंडिया इथं मोठ्या प्रमाणात अडकून पडलेले आहेत.
अगदी हम्म.
मात्र रोरो सेवा सुरू राहणार असल्याचं मेरीटाईम बोर्डाने सांगितलं. ही वाहतूक नेमकी कधी सुरू होईल हे त्यांनी सांगितलेलं नाहीये. श्वेता.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.